ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा दसरा मेळाव्यात होण्याची शक्यता. शिवतीर्थावर राज ठाकरे उद्धव ठाकरेंमध्ये अडीच तास खलबत. महापालिका निवडणुकीवर सुद्धा दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती. ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या एकत्र आले तरीही त्यांना शुभेच्छाच, भाजप नेत्यांची प्रतिक्रिया. तर दोन्ही पक्ष एकत्र आल्यानंतर काय घडू शकतं हे महाराष्ट्र पाहिल्याशिवाय राहणार नाही. मनसे नेते युतीविषयी सकारात्मक. ओबीसी आरक्षण उपसमितीच्या बैठकीमध्ये मंत्री छगन भुजबळ आक्रमक. सरकारनं काढलेल्या जी आर मधील मराठा शब्दावर भुजबळांचा आक्षेप. बैठकीनंतर माध्यमांशी न बोलताच भुजबळ Nashik कडे रवाना. हैदराबाद गॅजेट पाठोपाठ सातारा गॅजेटसाठी सरकारकडनं हालचाली. सातारा गॅजेटचा अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देश. मराठा आरक्षण उपसमिती बैठकीमध्ये Pune विभागीय आयुक्तांना आदेश. जनसुरक्षा कायद्याविरोधात महाविकास आघाडी रस्त्यावर. ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा राज्यव्यापी मोर्चा. जनसुरक्षा कायद्याला कडाडून विरोध. महिला I P S अधिकारी दमदाटी प्रकरणात रोहित पवारांकडनं अजित पवारांची पाठराखण. राजकीय स्कोअर सेट करण्यासाठी विनाकारण अजित पवारांची बदनामी, रोहित पवारांचा आरोप. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आजचे सगळे कार्यक्रम रद्द. अजितदादांची तब्येत बरी नसल्यानं कार्यक्रम रद्द. कालच्या वरळीतील बैठकीला सुद्धा अनुपस्थिती, डॉक्टरांचा आराम करण्याचा सल्ला. नेपाळमध्ये अराजकता, मंत्र्यांची घरं, पक्ष कार्यालय टार्गेट. तरुणांच्या हिंसक आंदोलनामुळे नेपाळ होरपळलं. हिंसाचारामध्ये आतापर्यंत तेवीस जणांचा मृत्यू. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढची सुनावणी चोवीस सप्टेंबर रोजी. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, जयराम साठे, महेश केदार आणि प्रतीक घुले यांच्या दोषमुक्तीच्या अर्जावर युक्तिवाद. सोलापुरात नर्तिकेच्या नादानं माजी उपसरपंचानं आत्महत्या केल्याचा संशय. प्रेयसीनं बोलणं बंद केल्यानं गोळी झाडून घेतली. प्रॉपर्टी नावावर करण्यासाठी नर्तिकेनं दबाव आणल्याचा नातेवाईकांचा आरोप. समृद्धी महामार्गावर संभाजीनगरच्या सावंगी इंटरचेंज ते जांभळा इंटरचेंजमध्ये रस्त्यावर खिळे, अनेक गाड्यांचे टायर पंक्चर, तर पुलाची मजबूती वाढवण्यासाठी खिळे ठोकले. समृद्धी महामार्गाच्या अभियंत्याची माहिती.